पावसाळ्याच्या सुरुवातीला आणि उन्हाळ्याच्या शेवटी जांभूळ हे फळ येत असतं. जसे आंब्याचे गुणधर्म आयुर्वेदशास्त्रात वर्णन केले आहे आणि आंबे खाण्याचे काय फायदे आहेत हे देखील वर्णन केलेले आहे, तसेच जांभळाचे देखील फायदे आयुर्वेदशास्त्रामध्ये वर्णन केलेले आहे. उन्हाळ्यामध्ये आंबे आपण खात असतो, त्यामुळे आपल्या शरीरातील रक्तातील साखर याचे प्रमाण वाढते. तर ही साखर कमी करण्यासाठी निसर्ग देखील आपल्याला मदत करत असते. त्यामुळेच आंब्यानंतरच्या सीझनमध्ये जांभूळ हे फळ येत असते आणि हे जांभूळ जर आपण आवर्जून खाल्ले तर आपल्या रक्तातील साखर कमी होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे प्रत्येक ऋतूमध्ये येणारे फळ आपण आवर्जून खायला हवे. जांभूळ या फळाचे अनेक औषधीय गुणधर्म देखील आहेत. याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, ते तुम्ही नक्की बघून घ्या. तसेच यूट्यूबवर बघत असाल तर खाली दिलेले त्रिकोण बटन बघून संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. अशाच प्रकारचे आयुर्वेदाविषयीच्या माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो नक्की करा. धन्यवाद.